कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन बंद करून त्यांना एन पी एस सुरू केली असून कर्मचाऱ्यांच्याच वेतनातील दहा टक्के रक्कम अडाणी अंबानी वापरत आहेत. सरकार त्यावर सट्टा बाजार खेळत असल्याचे प्रतिपादन राष्ट्रीय शिक्षक परिषद कक्षा राज्याध्यक्ष प्रभाकर झोड यांनी इथे केले. पंधरा मार्च रोजी संपाच्या दुसऱ्या दिवशी प्रभाकर झोड तहसील कार्यालयाच्या प्रांगणात विविध खात्यातील कर्मचारी, शिक्षक, निमसरकारी कर्मचारी यांच्या समोर बोलत होते. यावेळी त्यांनी पेन्शन बंद कशी झाली, सरकारचे धोरण, कर्मचाऱ्यांची स्थिती, आजची परिस्थिती, पेन्शन सुरू करण्यासाठी काय केले पाहिजे यावर मार्मिक विवेचन करत कर्मचारी गुलाम नाही, त्यालाही अधिकार आहे, हक्क आहे, त्यासाठीच तो लढा देत आहे असे सांगत पेन्शन मिळेपर्यंत संप सुरूच ठेवणार असल्याचे झोड म्हणाले. तत्पूर्वी मदनलाला उमप, शरद काळे, देवीराज चाळवे, दीपक धोटे, अरविंद सुरोसे, महेंद्र हिये, प्रतिमा अर्डक यांनी यथोचित भाषणे झाली. दरम्यान तालुका काँग्रेस कमिटी, शिवसेना उद्धव ठाकरे, बहुजन मुक्ती पार्टी या तीन पक्षाच्या स्थानिक पक्षांनी संपस्थळी येऊन आपला जाहीर पाठिंबा दिला आणि शासनाच्या पेन्शन विरोधी धोरणाचा निषेध नोंदविला. काँग्रेस पक्षातर्फे श्रीधर काळे, नामदेव तनपुरे, अमोल बोरेकार, शिवसेनेतर्फे ओमप्रकाश दीक्षित, नरेंद्र पडोळे, अभिजित काळमेघ तर बहुजन मुक्ती पार्टीतर्फे निलेश पारवे यांनी आपले मत नोंदविले. एकंदरीत संपाकरिता तहसील कार्यालय परिसरात जमलेल्या विविध खात्यातील कर्मचाऱ्यांसाठी चहा, नाश्ता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था महसूल विभागातर्फे करण्यात आली होती. हे विशेष सारिका वाट यांनी पेन्शनवरील सुंदर गीत प्रस्तुत केले. कार्यक्रमाचे निवेदन कैलास गुळसुंदरे तर आभार योगेश रेवसकर यांनी केले. संपाच्या यशस्वीतेकरिता किशोर धवने, अंकुश काळे, सचिन कन्नमवार, मनोज रांधे, चेतन चौघंडे, प्रदीप घुले, निलेश उमाळे, संदीप गडम, सत्यपाल आठवले, माधव जाधव, विनोद नागे, सुषमा जाधव, संतोष वानखडे, गौरव पंचवटे हे उपस्थित होते. पंकज साबूसह रुपेश वाजपेयी, Vidarbha न्यूज, परतवाडा.